नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार रोहित पाटील विधिमंडळात पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची घोषणा. युवा आमदारांचा विधिमंडळात घुमणार आवाज. तासगाव कवठेमहांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा आमदार रोहित पाटील यांची पक्षाच्या विधिमंडळातील मुख्य प्रतोदपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज ही निवड जाहीर केली. या निवडीमुळे देशातील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील यांचा आवाज विधानसभेत घुमणार आहे. अत्यंत तरुण वयात पाटील यांच्यावर मुख्य प्रतोदपदाची जबाबदारी टाकल्यानं त्यांचं भविष्य उज्ज्वल असल्याचं समर्थकांकडून बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रोहित पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून बाजी मारली. या मतदारसंघात स्वर्गीय आर. आर. पाटील कुटुंबियांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी माजी खासदार संजय पाटील हे त्यांच्या विरोधात उभे होते. राज्याचं लक्ष लागून असलेल्या राहिलेल्या या निवडणुकीत रोहित पाटील यांनी संजय पाटील यांचा पराभव केला. देशातील सर्वात तरुण आमदार होण्याचा मान मिळवला. दरम्यान तासगाव कवठेमहांकाळमध्ये महाविकास आघाडीचा आमदार झाला असला तरी राज्यात मात्र महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस या तिन्ही पक्षांना मिळून 60 उमेदवारही निवडून आणता आले नाहीत. त्यामुळे या विधानसभेत विरोधी पक्षनेता असेल की नाही याबाबत साशंकता व्यक्त होतीये. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निवडून आलेले देशातील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील यांच्यावर पक्षानं अधिकची जबाबदारी टाकण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. विधिमंडळातील पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी त्यांची आज निवड करण्यात आली. या निवडीमुळे तासगाव कवठेमहांकाळमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. रोहित पाटील हे देशातील सर्वात तरुण आमदार ठरले. परंपरागत प्रतिस्पर्धी माजी खासदार संजय पाटील यांना चितपट करून त्यांनी विधानसभेत धडाकेबाज एंट्री केली आहे. आर. आर. पाटील यांचे चिरंजीव म्हणून राज्यभर त्यांच्या नावाभोवती ग्लॅमर आहेच, मात्र आता देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील यांचा देशभर नावलौकिक होतोय. अत्यंत नम्र, अभ्यासू, कोणत्याही गोष्टीचा खोलात जाऊन माहिती घेण्याचा स्वभाव, वक्तृत्व कौशल्य, साधी राहणी, उच्च विचारसरणी यामुळे रोहित पाटील यांच्याकडे नेहमीच सर्वांचा फोकस असतो. आता ते राज्याच्या विधानसभेत काम करताना दिसणार आहेत. वय कमी असलं तरी अभ्यासू वृत्तीमुळे विधानसभेत ते विरोधी बाकावर बसूनही आपला आवाज घुमवतील यात शंका नाही.